सोलापूर छत्रपती शिवाजी महाराज रुग्णालय, सिव्हिल हॉस्पिटल, डॉक्टर माननीय संजीव एस ठाकूर, एमएस जनरल सर्जरी, FAIS अधिष्ठाता, सोलापूर सिव्हिल हॉस्पिटलमध्ये आपले कर्तव्य अत्यंत महत्त्वपूर्ण बजावत आहेत. रुग्णांचे सेवा हे ईश्वर सेवा असे म्हणतात, ते खरं आहे. आज सत्य बघण्यास भेटले. यांच्या रूपात डॉक्टर माननीय संजीव ठाकूर सर हे अनेक रुग्णांना जीवनदान यांच्याकडून मिळत आहे. अनेक ऑपरेशन सक्सेसफुल यांच्याकडून होत आहेत. सिव्हिल हॉस्पिटल ऑपरेशन थिएटरमध्ये कामावर रुजू झाल्यापासून 3 महिन्यात 80 ऑपरेशन सक्सेसफुल यांच्याकडून झालेले आहेत. अनेक रुग्णांना जीवनदान यांच्याकडून मिळालेले आहे. अनेक कुटुंबांचे यांना आशीर्वाद आहे. असे डॉक्टर सकाळी आल्यापासून संध्याकाळीपर्यंत ऑपरेशन थिएटरमध्ये एकनिष्ठेने रुग्णांचे सेवा हे करीत आहेत. रुग्णांचे ऑपरेशन करत असतात. 3 वाजले तरी डॉक्टर जेवले नव्हते. यांच्यावरून विचार करण्याची गोष्ट आहे की रुग्णांचे उपचार अगोदर, रुग्णांचे जीवन वाचवण्याचे माझे काम आहे, सर्व काही गोष्टी नंतर, असे त्यांचे विचार. ऑपरेशन थिएटरमध्ये रुग्णांची सेवा करण्यामध्ये यांचे संपूर्ण सर्व्हिस केलेले आहेत. आणखी माननीय डॉक्टर संजीव ठाकूर सर यांचे आणखी एक वर्ष सर्व्हिस करण्याची मुदत आहे. यामध्ये त्यांच्या हातून अनेक रुग्णांना जीवनदान मिळणार आहे. अनेक रुग्णांची सेवा करण्याचे त्यांना संधी मिळणार आहे. खास डॉक्टर संजीव ठाकूर सरांचे सत्यविजय न्यूजमध्ये संपूर्ण माहिती दिलेली आहे. त्यांच्या संपूर्ण मुलाखत ऐकावे. Satyavijay news, संपादक मल्लय्या स्वामी.
नमस्कार, मी मल्लय्या स्वामी, Satyavijay News. आज आपल्यासोबत सिव्हिल हॉस्पिटलचे मुख्य डॉक्टर सर्जन संजीव ठाकूर साहेब, मान्य संजीव ठाकूर साहेब आपल्यासोबत आहेत आणि तिने काल आणि परवा ऑपरेशन थिएटरमध्ये एक सक्सेसफुल ऑपरेशन केलेले आहे. ते थोडक्यात आपल्याला माहिती देतील. त्यांचे सत्यविजय न्यूजमध्ये स्वागत आहे. नमस्कार साहेब.
नमस्कार, मी डॉक्टर संजीव ठाकूर, लॅप्रोस्कोपिक आणि मेटाबॉलिक सर्जन आहे आणि मी इथे शिवाजी छत्रपती सर्वोपचार रुग्णालय इथे 2 महिन्यापासून डीन म्हणून कार्यरत आहे. तसं म्हटलं तरी माझा हा तिसरा अटेम्प्ट आहे. मी 2019 ते 23पर्यंत इथे होतो. नंतर परत शासनाची माझी इथे परत बदली केलेली आहे. एक माझा जो मूळचा स्वभाव आहे, आपण डॉक्टर म्हणून जी रुग्णांना चांगल्या दर्जाची सेवा देता येईल, मी पहिल्यापासून कार्यरत आहे आणि शासनाच्या मार्गदर्शनाखाली माझ्या कार्यपद्धतीमध्ये मी बऱ्यापैकी सुधारणा प्रत्येक घडवून आणत असतो. आणि प्रत्येक मी पत्रकार असो किंवा लोकप्रतिनिधी असो, हे सगळ्यांना विचार असतो की तुमची डॉक्टर अथवा डीन यांच्याकडून काय अपेक्षा आहे. त्यांचं प्रामुख्याने असं म्हणणं पडलं की डॉक्टर आम्हाला तुम्ही पेशंटची काळजी जास्त घ्या आणि त्या अनुषंगाने मी वारंवार प्रयत्न करत असतो. परवा मी एक दुर्मिळ शस्त्रक्रिया सुरू केलेल्या आहेत. एक नवीन मशीन आलं आहे स्ट्रायकर कंपनीचं, ते अजून आपल्या देशात रिलीज व्हायचं आहे. ते म्हणजे प्रोबेशनरी पिरियडमध्ये आहे थोडंसं असं म्हणायचं. आणि ते टेस्ट करायला आणि माझं ओपनिंग घ्यायला पाठवलं आहे आणि ते मशीन अतिशय महाग आहे आणि खूप चांगल्या दर्जाचं, त्याच्याने आपण ऑपरेशन करू शकतो. प्रिसिजन, कमीत कमी रक्त जो सप्लाय असतो तो कमी रक्त सप्लाय कमीवर राहतो, म्हणजे जास्त ब्लड ट्रान्सफ्युजन लागत नाही आणि ॲक्युरेट आपण ऑपरेशन करतो आणि पेशंट दुसऱ्या किंवा तिसऱ्या दिवशी घरी जातो. आणि अशी अद्ययावत सुविधाचं मी त्याचं अवलोकन केलं आहे आणि त्याचा अभिप्राय मी दिलेला आहे. आणि ते अमेरिकेसारख्या मोठ्या कंट्रीने आपल्या देशातल्या सर्जनना निवडावं हे माझ्यासाठी कौतुकास्पद आहे, अभिमानास्पद आहे. आणि हे मी माझं जे कौतुक आहे हे शासन आणि आपल्या रुग्णांना हे अर्पण करतो. धन्यवाद.
धन्यवाद सर.